चॅम्पियन बनवूनच जायचं इथून.
शंभर टक्के चॅम्पियन.
आपले ओपनिंग आहे, तर आता हे दोघं जातात परत. Hello guys, welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज तर काल बोललेलो तुम्हाला, आज जायचं आपल्याला क्रिकेट खेळायला. खेळायला नाही तर बघायला जायचं. आमच्या पोरांची मॅच आहे. गावचे पोरं सगळे असतात, मुंबईचे सगळे येतात काय काय गावावरून पण. तर आज सगळे खारघरला आहेत. तर आता मी आणि पप्पांना इकडनं येतात, तर पप्पांना पण घेऊन जातो. तर हे बाईकवरतीच जाते, ट्रेनने नाही जात, कारण की ट्रेन तर बंद झाली आता. तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये पण खूप मजा येणार आहे. आणि आता तर मला लेट झालं, सकाळी रात्री जरा व्हिडिओ टाकत होतो ना, म्हणून जरा सकाळी उठायला लेट झाला. म्हणून आता तिकडे तर फर्स्ट राऊंड जिंकलेत, आता सेकंड राऊंड बघूया आपल्याला भेटेल बघायला. तर जाऊया, गाडी काढता येत ना ना, पप्पा येतात ना, त्यांचीच वाट बघतो आता. ते आले का मग निघूया आपण. असं थांबलोय जरासा, वेट करतो. आता निघालो, पप्पा पण आलेत सोबत. आता तरी आलोय जरा इकडेच, थांबा तुम्हाला देतो. पोचलो इकडे पप्पा म्हणून, आणि तिकडे आमची सगळी पोरं आहेत, जाऊया तिकडे ना. तिकडनं आलो डायरेक्ट नाही, ते दुसरा राऊंड पण आम्ही विन झालेलो आहे. तर आता ना डायरेक्ट तिसरा राऊंडच आहे. तर सगळेजण रेडी झालेत. हे बघा एवढे सगळे पोरं आहेत. तर आता जाते सगळे, ह्यांच्यासोबतच आहे ना हे मागत, हे आमच्या इकडचेच आहेत, बाजूच्या गावाले, भेलोशी बी. तर बघूया आता. हे बघा, हे दोघ आपले पहिले ओपनिंग आहे. आता पहिला बॉल टाकतात, कॅच पकडले. नेक्स्ट बॅट्समॅन अमरद आहे.
वा गाड्या वा, छक्का.
एक
अमर काय पाहिजे काय अमर नाही. वा रे गाड्या वा, दिला बालून खेळून. कडक रे बाबा कडक. दिला ठेवून. वार गड्या बाहेर आहे गाड्या, बाहेर आहे. नो बॉल आहे.
बस गेला बाहेर.
वार गाड्या वा, चौका.
अरे यार, धाव धाव बालू, दोन घे, दोन घे.
नको, अरे हातात बॉल आहे.
जाईल रे बालू, ना लावत तो.
हा आपला पहिला बॉल.
बॉल बॉल.
एक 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 एक.
एकच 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 एकच. अरे वरती टाक ना.
बरोबर आहे तिकडे. हा मस्त.
बॉल यार, बॉल यार, वेल बॉल, वेल बॉल बालो.
मस्त.
गेला. येस, बस मेन विकेट गेला.
बॉल बॉल वेल बॉल. हा बॉल आहे, हा बॉल आहे, बॉल आहे. शाबास. Ball ball well ball well ball.
Same ball, same ball टाक.
शाबास शाबास.
बादशाह, एका दुक्का.
Ball ball well ball well ball well ball well ball.
ball आहे, बॉल आहे.
अरे यार, आउट तरी कर ना यार.
ए भाई, नितू कॅच आहे, नितू.
शाबास बादशाह, शाबास. कमबॅक आशिष, कमबॅक. गोल लावले, गोल नितून आज.
हे रणजित दा,
चला या आता अक्षय.
मध्ये गेलेत म्हणून आता जरा डिस्कशन करतायत सगळेजण. काय बोलतात काय माहित.
हे लक्ष असू द्या सगळ्यांचं. कॅप्टन कुठे आहे?
हे ते गेले जरा लवकर.
सर्वच कॅप्टन आहेत, सर्वच कॅप्टन
जागा दे, जागा दे, जागा दे मला.
ते गेले आम्हाला.
आहेत आणि सगळ्यांचा प्रश्न आहेत. आता सकाळपासून आतापर्यंत आपण क्वार्टर फायनल पर्यंत व्यवस्थित गेलोय आणि व्यवस्थित सगळ्यांना व्यवस्थित आपण खेळ झालेला आहे. आत्ता सेमी फायनल आहे, सेमी फायनल आहे आणि आपल्या समोर ते आपल्या आपण त्यांचं नाव घेतोच, पण असं समजू नये ते पण चांगले बॅट्समॅन आहेत, म्हणून त्यांच्यासमोर कसं पण खेळून चालणार नाही. आता आपली जर आपला टॉस झाला, आपला टॉस झालाय का?
झालं ना भाई.
बॅटिंग आहे ना, कमीत कमी आपल्याला फोर्टी फाय प्लस पाहिजे. त्यांच्यासमोर दोन ओव्हरची मॅच आहे ना, फोर्टी फाय पाहिजेच आपल्याला. आणि जुना बॉल असेल ना, नवीन आहे, नवीन बॉल आहे, पण आपल्याला पस्तीस चाळीस रन पाहिजेच पाहिजे. त्या हिशोबाने त्या हिशोबाने बॅटिंग करा व्यवस्थित. All the best.
दोन ओव्हरची आहे, तीन ओव्हरची पाहिजे रे.
परत आपले ओपनिंग आहे, तर आता हे दोघं जातात परत. बघूया.
कडक कडक कडक.
आता फक्त दोन ओव्हरची मॅच आहे आणि पहिलाच चौकार गेला.
भीती नसावी. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने खेळून काढले चेंडूला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, परंतु कव्हरच्या दिशेने खेळला चेंडू आणि दोन धावा तर पूर्ण केले आहेत. पहिला चेंडू उंच हवेमध्ये चेंडूला खेळून काढलाय, पाहूया काय होत. आणि इथं झेलबाद करण्याची संधी, उंच हवेमध्ये चेंडू आहे, पाहूया काय होत आहे. एक धाव तर पूर्ण केली आहे आणि दुसरी धावी घेण्याचा प्रयत्न, दुसरी धावी पूर्ण करतोय. या ठिकाणी दोन धावा तर पूर्ण झालेले आहेत आणि दोन धावा अमर. ओहो, ते मात्र लॉंगच्या दिशेने चेंडू खेळून काढले, एक धाव तर पूर्ण केले, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय आणि अशा प्रकारे ते दोन धाव तर पूर्ण केल्या. दोन धावेच्या मदतीने धावसंख्या इथे मात्र लेग साईडला पेटवलाय, फाईन लेगच्या दिशेने क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, एक धाव तर पूर्ण करतायत आणि इथे मात्र आता चांगलं थ्रो आपल्याला पाहायला भेटते, चांगले क्षेत्ररक्षण पाहायला भेटते ते. ओहो, चांगला खोलवर टप्प्याचा चेंडू होता, चेंडूला खेळवर खेळून काढले, एक धावेने तर पूर्ण केले. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, दोन धावा तर पूर्ण झाल्या. दोन धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती एकतीस या आकड्यावरती. ओहो, इथे मात्र भिरकावून दिलाय विवेक याने, पाहूया काय होतंय. खेळून काढले सीमारेषेच्या बाहेर, पंच इशारा करतायत, होय हा षटकार आहे. देवा स्मृती चषक दोन हजार पंचवीस पर्व चौथे संध्याकाळचे सत्र आहे सेमीफायनलची. इथे मात्र चेंडूला खेळून काढले उंच हवेमध्ये, पाहूया काय होतंय. आणि इथे मात्र विकेटचं पतन होतंय संदेशच्या स्वरूपात. पुन्हा एकदा चांगला चेंडू, फलंदाजाला मात्र समजलं नाहीये. दरम्यान एक धाव, पुन्हा एकदा त्याचा चेंडू पाहूया. ओहो, चांगला चेंडू पाहायला भेटतो आपल्याला, पंचांकडे अपील करतायत आणि पंच. ओहो, चांगला चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, फलंदाजाला मात्र चेंडू समजला नाही, बीट करतोय फलंदाज होती. हो, चांगला चेंडू पाहायला भेटतोय, बीट करतोय फलंदाजाला, कोणतेही धाव या ठिकाणी आलेलं नाहीये. हो, इथे मात्र लेग साईडला चढवला चेंडू, दरम्यान एक धाव तर पूर्ण केले. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, परंतु त्रिफळाचित केलाय. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते अमर याच्या माध्यमातून, चांगली गोलंदाजी जे असतील. आणि इथे मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल केलंय आणि विजय फायनल मध्ये प्रवेश केलाय. Bhawani Nadgaon संघात संघाने Bhawani Nadgaon संघाचा
राऊंड पण आम्ही जिंकलोय. आता ना टॉस उडवत आहेत, फायनलचा टॉस आहे. बघूया आता इकडे इकडे चालू आहे.
विने- विन्हेरे विभागाचे आपले समन्वयक यांना विनंती करतो की सामना चालू करून घ्यायचा, वेळ कमी आहे खूप आपल्याकडे.
तेलंगी आणि Bhawani Nadgaon यांमध्ये टॉस होत आहे. आजच्या दिवसातील फायनलचे सामना. Bhawani Nadgaon संघ संघाने टॉस जिंकून प्रथम प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते तेलंगे संघाला.
आता काय घ्यायचं काय माहित. बॉलिंग बॉलिंग घेतले आता आम्ही.
फायनलचा सामना असेल, Bhawani Nadgaon विरुद्ध सामना खेळवला जाईल.
डिस्कशन करतोय सगळे.
शंभर टक्के चॅम्पियन बनायचा.
नाडगाव संघाने टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते तेलंगे संघाला. पाहूया फायनलचा सामना हा दोन षटकाचा असेल, मात्र दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. चला लवकर. हो, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, मात्र इथे मात्र कोणताही फटका खेळा खेळला जात नाहीये आणि दरम्यान हो, पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला भेटतोय.
बॉल बॉल
निर्धाव चेंडू येतोय का?
बॉल
थांबवले, रोखून ठेवलंय त्याला.
बॉल
विकेटचा पतन, पहिला झटका तेलंगणा संघाला फायनलच्या स्वरूपामध्ये, फायनलच्या लढतीमध्ये लागलेला पहिला झटका पाहायला भेटते. समोर आहे तो राहुल. ओहो, राहुल याने उंच हवेमध्ये चेंडूला खेळून काढलंय. झेल घेण्याची संधी आहे, परंतु माध्यमातून आणि लागलेला दुसऱ्या विकेटचं पतन या ठिकाणी होतंय.
ते अनिकेतला वरती ठेवतोय.
ओहो, पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया काय होतंय. इथे मात्र पुन्हा एकदा, ओहो, इथे मात्र चेंडू आहे हवेमध्ये, झेल होईल का? ओहो, चांगला चेंडू पाहायला भेटतोय.
डामार डामार
हळूच चटवलेला चेंडू आहे. दरम्यान एक धाव तो पूर्ण केली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, धावबाद करण्याची संधी आहे या ठिकाणी. पाहूया काय होतंय. दोन धावेचे. ओहो, इथे मात्र पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, पुन्हा एकदा चेंडू दिशेने जातोय. एक धाव तर पूर्ण करतायत, दुसरी धावे घेण्याचा प्रयत्न,
शाबाश शाबाश
तिसरी धावे घेण्याचा प्रयत्न आहे का? परंतु दोन धावेवर समाधान मानलंय आणि दोन धावेचे.
विकेट.
हो, इथे मात्र चेंडू जातोय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय.
कॅच आहे, कॅच आहे.
एक धाव तर पूर्ण केले, दुसरी धावे घेण्याचा प्रयत्न.
शाबाश शाबाश.
जोडी मैदानामध्ये Bhawani Nadgaon संघाकडून. हो, इथे मात्र लेग साईडला फिरकावून दिलाय चेंडूला, पाहूया काय होतंय. इथे मात्र चांगला झेल पाहायला भेटतोय, विकेटचं पतन होतंय या ठिकाणी. पहिला झटका Bhawani Nadgaon. स्ट्राईकला येतो विवेक. हो, इथे मात्र हळूच टोले हलक्या हाताने खेळून काढले चेंडूला. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतो, एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. एका धावेने मोठे प्रहार येतील का? हो, इथे देखील मारण्याचा प्रयत्न होता, परंतु सरळ जात. पुन्हा एकदा पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, पुन्हा एकदा फसलाय प्रयत्न. हो, पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा तोच चेंडू, पुन्हा एकदा सरळ जातोय चेंडू.
काय पण रॉड ही नुसती कचकवून घेतोय पण काय
हो, इथे देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु पाहूया काय या ठिकाणी काय होतंय. एक
शॉट शॉट जबर रिवर्स चार रन.
सेकंड नंबर आला, फर्स्ट आला असता जरा असा.
आणि इथे मात्र फायनलचा
बालू, अमर, अक्षय सर्वांनी चांगले, म्हणजे सर्वांनी इंडिव्हिज्युअल सर्वांनी फिल्डिंग वगैरे चांगली केले. नाराज व्हायचं कारण नाही, अजून भरपूर टुर्नामेंट आहेत, अजून आपल्याकडे पंचवीस टुर्नामेंट आहेत.
हो पहिली तुमच्या ही दुसरीच आहे.
आपण आज रनर झाले, पुढच्या रविवारी आपण चॅम्पियन पण होऊ, लक्षात ठेवा, कुठे नाराज होऊ नका.
हो,
नाराज होण्याचा प्रश्न नाही आहे की आपण एवढं चांगलं खेळलोय, सुरुवात केली आहे आपण.
ठीक आहे ठीक आहे, चांगली केलेली आहे.
ठीक आहे, पॉझिटिव्ह घ्या, असा काही इश्यू नाही. म्हणजे कोण हारतोय असा काही इश्यू नाही. जर कोण हारत जरी असलो तर पण शिकतोय थोडा.
ठीक आहे, तो गेम आहे, गेम सारखा घ्या.
गेम
तर पुढचाही अजून त्या हिशोबाने विचार करा.
पुढे पुढे हा पुढे खूप खूप टुर्नामेंट आहेत.
बाकी काय
हो, अजून टुर्नामेंट पंचवीस टुर्नामेंट पडलेले, पंचवीस मधून आपण अजून जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करू.
हा.
मीटिंगला.
गणपती बाप्पा.
सत्कार करतायत, ट्रॉफी देत आहेत. आपला सेकंड वाला आहे राजा बाबा.
करायचं आहे. अभि बोटेकर यांना विनंती करतो की त्यांनी चषक देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. नितेश दवंडे, Bhawani Nadgaon. पॉईंट टोटल आपण काढलेले त्याचे. मी तसेच सागर सागर खारघरला झालेले सामने त्यावेळेस मालिकावीर पटकावला. द्वितीय क्रमांक सचिन बैकर यांनीच स्पॉन्सर केला होता आणि तीच ट्रॉफी तुमच्या इकडे जाते. मला वाटतं ही खूप गौरव गौरव.
तर आमचा अं, दुसरा नंबर आलाय. सगळे पोरे एकदम तयारीत उभे आहेत, फोटो काढायचे आहेत. सो आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ही आमची क्रिकेटची टीम आवडली. सो आताच्या ब्लॉगला इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता तर जातो घरी, लेट झालाय. तर thanks for watching, bye bye.